एकेकाळी शरद पवारांनी बॉम्बस्फोटातील आरोपी विमानातून आणले होते. अमित शहांवर केलेल्या टीकेवरून विखे पाटलांचा पलटवार. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी पुण्यात भाजपच्या प्रदेश कार्यकारिणीच्या बैठकीत महाविकास आघाडीसह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. भारताच्या राजकारणातील भ्रष्टाचाराचे सरदार शरद पवार आहेत असं त्यांनी म्हटलं होतं. तर सर्वोच्च न्यायालयाने तडीपार केलेला माणूस आज देशाचा गृहमंत्री आहे असा पलटवार शरद पवार यांनी अमित शहा यांच्यावर केला आहे. आता शरद पवार यांच्यावर राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी निशाणा साधला आहे. राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की शरद पवार हे अमित शहा यांच्यावर वैफल्यातून टीका करत आहेत. शरद पवार हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी अशी टीका करणे योग्य नाही. एकेकाळी शरद पवारांनी बॉम्बस्फोटातील आरोपी विमानातून आणले होते, मग हेच राजकारण करत बसायचं का? मोदी सरकारच्या काळात 370 हे कलम हटवण्यात आले. यापूर्वी आधी असे कधीच झाले नाही असा पलटवार त्यांनी शरद पवारांवर केला आहे.
साहेब, शरद पवारांनी अमित शहांवर टीका केली आहे. सुप्रीम कोर्टानं ज्या माणसाला तडीपार केलं होतं तो देशाचा गृहमंत्री झाला असं शरद पवार म्हणतात.
असं की आता हे वैफल्यातून सगळ्या टीका करतायत. मला वाटतं शरद पवार ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांनी मला वाटतं अशा पद्धतीची टीका करणे व्यर्थ आहे. राजकीय भूमी, राजकीय आरोपाला राजकीय पद्धतीने उत्तर दिलं पाहिजे.
उद्धव ठाकरे यांचा.
आणि म्हणजे एकेकाळी शरद पवारांनी बॉम्बस्फोटातले गुन्हेगार विमानात आणले, हे लोकांना माहिती आहे ना. मग आता हेच आपण राजकारण चर्चा करीत बसायची का? आज अमित भाईंना ते आमचे नेते आहेत, ते मान्य सर्वोच्च न्यायालयाचा काही निकाल झाल्यानंतर त्याच्यात त्यांना आता हे मिळालेलं आहे, पूर्णतः क्लीन चिट आहे. ते देशाचे गृहमंत्री यापूर्वीच्या सरकारमध्ये होते, आता झाले. ते जी 70 कलम हटवण्यापासून देशाच्या अंतर्गत सुरक्षतेबद्दल जे काम त्यांच्या काळात झालं आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली, ते यापूर्वी कधीच घडलं नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.